डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर. प्रार्थना समाजाच्या स्थापनेत रामकृष्ण गोपाळ भांडारकर असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला ते परिचित आहेत. रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे 6 जुलै 1837 रोजी झाला. त्यांचे आडनाव पत्की असे होते. मात्र त्यांचे पूर्वज खजिन्यात अधिकारी असल्यामुळे त्यांना भांडारकर असे उपनाव मिळाले. मुंबई विद्यापीठातून त्यांनी MAची पदवी संपादन केली. जर्मन विद्यापीठाची PhD त्यांनी मिळवली. ते उच्च विद्याविभूषित होते. कर्ते, धर्म व समाजसुधारक, भाषातज्ज्ञ, प्राचीन इतिहासाचे संशोधक, प्राच्यविद्या संशोधक, संस्कृत भाषेचे पंडित अशा वेगवेगळ्या नावांनी महाराष्ट्र त्यांना ओळखतो. प्रार्थना समाजाच्या स्थापनेत भांडारकरांचा समावेश होता. प्रार्थना समाजाची तत्त्वे, उद्दिष्टे आणि प्रतिज्ञा तयार करण्यासाठी त्यांनी फार परिश्रम घेतले. हिंदू धर्मातील मूर्तिपूजा, अवतार कल्पना, बहुदेवतावाद इत्यादी बाबींना डॉक्टर भांडारकरांनी विरोध केला. समाजातील या अपप्रवृत्ती व अनिष्ट रूढी दूर व्हाव्यात म्हणून त्यांनी प्रयत्न केले. वेद, उपनिषदे, भगवद्गीता, संत वाङ्मय इत्यादी प्राचीन धर्मग्रंथाचा आधार देऊन त्या कशा चुकीच्या आहेत ते दाखवून दिले. समाजसुधारणेसाठी जागृती करणे आवश्यक होते. त्यासाठी त्यांनी अनेक लेख लिहिले. डॉक्टर भांडारकरांनी बालविवाह प्रतिबंध, विधवा पुनर्विवाहास संमती, वयाचा कायदा यासारख्या सामाजिक सुधारणांचा आग्रह धरला. स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण, मद्यपान बंदी, देवदासी प्रथा बंदी इत्यादी सामाजिक सुधारणांचा पुरस्कार केला. त्यांनी आपली मते निर्भीडपणे लोकांसमोर मांडून जनजागृती केली. त्यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला. त्यांनी स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणून विचाराला कृतीची जोड दिली. ते मुंबई प्रांताच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य, केंद्रीय लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य होते.
त्यांना अनेक मानसन्मान मिळाले होते. डॉक्टर भांडारकरांनी इतिहास व प्राचीन संस्कृती यात संशोधन करून विपुल लेखन केले. Early History of Deccan, Vaishnavism, Shaivism and Other Minor Religions, History of India इत्यादी विपुल ग्रंथसंपदा होती. डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकरांचा मृत्यू इसवी सन 24 ऑगस्ट 1925 रोजी झाला.